बुलढाणा जिल्ह्याच्या चिखली तालुका अंतर्गत येणाऱ्या मंगळूर नवघरे या गावामध्ये रात्री एका शेतकऱ्याच्या गोठ्यातील 12 बकऱ्या मृत पावल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या सर्व बकऱ्यांचे रक्त वन्य प्राण्यांनी पिऊन या बकऱ्या मारून टाकल्याने या ठिकाणी मृत बकऱ्यांचा खच पडला आहे. 12 एप्रिलला रात्री 12 नंतर ही घटना घडली आहे. या घटनेत शेख आरिफ शेख हमजा याचे लाखोचे नुकसान झाले असून अद्यापही वनविभागाची टीम त्या ठिकाणी पोहोचली नसल्याने संताप व्यक्त होत आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, चिखली.
हे तुमच्यासोबत घटना कशी घडली आणि काय झालं नेमकं हे सांगा तुम्ही एकदा.
हो, आमचे आमचे काका आहे अब्दुल आरी आपली अमीर हमजा, यांची इथं जवळपास 10 ते 12 बकऱ्या आहे. आणि व्यवहार आहे म्हणजे यांच्या इकडे 1 एकर जमीन आहे. त्याच्यामुळे हे साईड बिझनेस म्हणून बकऱ्याचा बिझनेस करताय. पण त्याच्यात काय झालं, काल यांच्या आमच्या मोठ्या काकाच्या इथं लग्न असतं, त्यामुळे हे रात्री म्हणजे दररोज इथंच झोपतात. काल ते झोपणं झालं नाही, 12 वाजेपर्यंत आम्ही इथं होतो, म्हणजे हे होते, त्याच्यानंतर कार्यक्रम होते, घरी गेले. तर जवळपास 12च्या नंतर 1-2 वाजेपर्यंत जंगल्या प्राण्यांनी हमला करून जवळपास 10 ते 15 बकऱ्याला मारले गेले.
बर बरं, यांचा उदरनिर्वाह याच्यावरच आहे का काही अजून व्यवसाय दुसरा?
एकर जमिनीने साईड बिझनेस मध्ये बकऱ्याचा व्यवहार करतात. दिवस रात्र म्हणजे दिवसभर ते बकऱ्याच्या मागच राहतात, पूर्ण दिवस हे करतात.
मजुरी करून.
पूर्ण मजुरी करतात.
बरं बरं
पूर्ण म्हणजे त्यांचा घर उदरनिर्वाह फक्त बकऱ्यावर आहे. 1 एकर जमीन आहे आणि बाकी काहीच नाही.
कोरडो.
कोरडवाहू होय, कोरडवाहू होय.
ठीक.
बाकी काहीच नाही, सब कोरडवाहू.